नमस्कार मित्रो, स्वागत आहे आपल्या Datta Chevle Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. बहुतांश महिला आहेत ज्यांना की लाडक्या बहीण योजनेमध्ये बऱ्याच काळापर्यंत लाभ मिळाला आहे, परंतु आता लाभ मिळत नाहीये किंवा लाभ मिळायला उशीर होतोय. बऱ्याच साऱ्या महिला अशाही असतील की पहिले दोन महिन्याचा लाभ मिळालेला आहे, त्यानंतरचा लाभ मिळालेला नाहीये. बऱ्याच महिला अशा आहेत की ज्यांना चालू महिन्याचा म्हणजे जानेवारी महिन्याचाही लाभ अद्यापही आलेला नाहीये. मग नेमकं आपण पात्र आहोत की आपल्याला अपात्र करण्यात आलेलं आहे? आपल्याला जर अपात्र करण्यात आलं आहे तर त्याचं कारण काय असणार आहे हे कुठं शोधायचं, मग कुणाला जाऊन चौकशी करायची का? तर आपण घरी बसल्या किंवा आपण स्वतः आपल्या ॲप्लिकेशनचं स्टेटस कसं पाहायचं ते मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मी माझं स्वतःचं सी एस सी सेंटर आहे, आधार सेवा केंद्र आहे. मी बऱ्याच साऱ्या महिलांचे लाडक्या बहिणीमध्ये फॉर्म भरले आहेत आणि सुदैवानं कुणीच यामध्ये अद्यापही मी भरल्यापैकी अपात्र झालेलं नाहीये. मग नेमकं तुम्ही कसं शोधू शकता हे आपण या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझी सर्व माता भगिनींना विनंती आहे की सरकारी योजनेबद्दल प्रॅक्टिकल माहिती जर तुम्हाला हवी असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. पुन्हा महिलांना हा संभ्रम आहे की तुम्ही तुम्हाला लाभ मिळत नाहीये, लाभ मिळायला उशीर होतोय, तर तुम्ही अपात्र झालात का? तर ते कसं शोधायचं? त्यासाठी दोन प्रकारे आपण नोंदण्या केल्या होत्या. एक म्हणजे मोबाईल ॲप्लिकेशन, जे की सुरुवातीचा काळ होता जुलै महिन्यामध्ये मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे नोंदणी करण्यात आली होती. ज्या कुण्या महिलांनी मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे नोंदणी केलेली आहे त्यामध्ये स्टेटस तुम्हाला लॉग इन करून पाहायचं आहे, अप्रूव्ड आहे का. इतकंच काय ते काम तुम्हाला अद्यापही जाऊन करणं गरजेचं आहे. नारी शक्ती नावाचं ॲप होतं, ते परत डाउनलोड करा नसेल तर, आणि लॉग इन करून तुमचं स्टेटस पाहू शकता. ज्या ॲपमधनं, ज्या मोबाईलमधनं तुम्ही लॉग इन केलेलं आहे त्याच्यातच तुम्हाला दिसणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त दुसरी गोष्ट म्हणजे काय, जर तुम्ही जुलै ऑगस्टमध्ये केलाय नोंदणी आणि वेब पोर्टलद्वारे म्हणजे वेबसाईट जी विकसित करण्यात आली होती महिला व बालकल्याण विकास मंडळांतर्गत लाडकी बहीण योजनेची महाराष्ट्र गव्हर्नमेंटची, त्या ऑफिक अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला जिथनं तुम्ही फॉर्म भरला असेल, तुम्ही घरून फॉर्म भरला वेबसाईटवरती तर तुम्ही घरी बसल्याही तपासू शकता. तुम्हाला परत एकदा वेबसाईटवरती जायचं आहे आणि त्यामध्ये अप्लाइड बेनिफिशरीवरती क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक इंटरफेस ओपन होईल ज्यामध्ये तुमचं नाव दिसेल, तुमचा फोटो दिसेल, सोबतच ग्रीन कलरमध्ये दिसेल की तुम्ही पात्र आहात का, आणि पुढं जे नो दिसणार आहे ते म्हणजे संजय गांधी निराधार योजनेमध्ये तुम्ही लाभ घेत आहात का. जर हे अशा प्रकारचं स्टेटस असेल तुमचं, तुम्ही ग्रीन कलरमध्ये लाडकी बहिणीत पात्र आहात आणि संजय गांधी निराधारमध्ये नो आहे, निश्चिंत राहा, तुम्ही अपात्र नाही झालात, तुम्ही पात्रच महिला आहात. आणि जर का उशीर होत असेल तर कुठल्या तांत्रिक गोष्टीमुळे तुम्हाला पैसे मिळण्यास, लाभ मिळण्यास उशीर होतोय, विलंब होतोय, याच्या व्यतिरिक्त कुठलंच कारण नाहीये. त्यासोबतच आणखीन एक टॅब आहे त्याच्या पुढचा, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर प्रत्येक महिलाचं म्हणजे जे कुठलं खातं आहे, बँकेचं नाव काय आहे, त्याचं खाते नंबर काय, कोणत्या तारखेला किती रक्कम वितरित करण्यात आलेली आहे, म्हणजे कोणाला एक सात म्हणजे उशीर आले नोंदणी झाली असेल तर एक सात साडेचार हजार आले असतील, कोणाला एक सात साडेसात हजार आले असतील, आणि मागील महिन्याचाही लाभ तुम्हाला मिळालेला आहे का नाही हेही तुम्ही या पोर्टलच्या माध्यमातून जाणून घेऊ शकता. तर आशा करतो तुम्ही प्रत्येक जणांनी जर तुम्ही स्वतः भरला असेल तर तुम्ही हे पाहू शकता. जर तुम्ही कुठल्या सी एस सी केंद्रावरती, नेट कॅफेवरती जाऊन भरला असेल, त्याचा युजर I D password असेल तर तुम्हाला परत एकदा तिथंच जायचं आहे, भेट द्यायची आहे आणि त्यांना विनंती करायची आहे की आम्हाला आमच्या अर्जाची स्थिती काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. तुम्ही तिथं जाऊन तुमच्या अर्जाची स्थिती जाणून घ्या आणि निश्चित राहू शकता की यामध्ये विलंब जो होत आहे तो कुठल्या तांत्रिक कारणामुळे होत आहे की तुम्ही अपात्र झाला आहात. अपात्रतेचे निशय निकष काय काय आहेत त्याबद्दल सविस्तर व्हिडिओ मी बनवला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते तुम्ही पाहू शकता. आशा करतो ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. लाडकी बहीण आणि अशाच सरकारी योजनेबद्दल माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.